सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
शहापूर भाजपा बुद्रुकचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. भाजपा झेडपी जिंकण्याचा पुनरुच्चार. कारवाईच्या भीतीने सांबरे सत्ता पक्षात, कपिल पाटील. गालिबचा शेर मारून सुरेश म्हात्रेंवर निशाणा. शहापूर भाजपा बुद्रुकच्या वतीने आयोजित जंगी कार्यकर्ता मेळाव्यात आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जिंकायच्याच या भाजपाच्या इराद्याचा माजी खासदार कपिल पाटील यांनी पुनरुच्चार करत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश घेतलेले निलेश सांबरे, आमदार किसन कथोरे आणि खासदार सुरेश म्हात्रे यांच्यावर निशाणा साधला. मेळाव्यापूर्वी कपिल पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर समर्पक उत्तरे दिली. शहापूर तालुका असंख्य समस्यांनी ग्रस्त असल्याने सरकार पक्षाकडून तातडीने कार्यवाही होत नसल्याचे पत्रकारांनी विचारताच पांडुरंग बरोरा काय आणि मी काय, आम्ही पदावर नसल्याने पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आजही त्याच तडफेने काम करत असल्याचं कपिल पाटील म्हणाले. वर्षानुवर्षांपासून बहुचर्चित असणाऱ्या शहापूर खोपोली रस्त्याच्या दुरावस्थेबाबत निलेश सांबरेंचं नाव न घेता कपिल पाटलांनी त्यांच्यावर टीका केली. कारवाईला घाबरून सांबरे हे सत्ता पक्षाच्या वळचणीला जातात आणि सांबरेंनी जनतेला वेठीस धरण्यापेक्षा काम करू नये असाही टोला त्यांनी लगावला. विकास कामांबद्दल मी वारंवार माहिती देत आलो आहे, पण आता आगामी जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुका आमचं लक्ष असून या निवडणुका पांडुरंग बरोरा आमच्यासोबत असल्याने त्यांची स्तुती करून या निवडणुका भाजपा जिंकेल असा विश्वास व्यक्त केला. वरिष्ठ पातळीवरून महायुतीचे आदेश आल्यास भाजपचे कार्यकर्ते आदेशाचं पालन करतील याचाही त्यांनी पुनरुच्चार केला. खासदार सुरेश म्हात्रे यांचा नेहमीप्रमाणे समाचार घेतला. उम्रभर गालिब यही भूल करता रहा, धूल चेहरे पर थी और आईना साफ करता रहा हा शेर बोलून खासदार सुरेश म्हात्रेंना टोला हाणला. मी सातत्यानं काम करतो, या कामामुळे सुरेश म्हात्रेंच्या राजकारणाला बाधा येते, त्यामुळेच ते माझ्यावर टीका करतात. मी त्यांना दुश्मन मानत नाही, पण ते जर मला दुश्मन मानत असतील तर तो माझा दोष नव्हे असेही ते म्हणाले.
शहापूर तालुक्यातील अनेक प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली, तर काही प्रश्नांना त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात ढकललं. पत्रकार परिषदेनंतर झालेल्या कार्यकर्ता मेळाव्याला कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती. मात्र भाजपा बुद्रुकच्या या मेळाव्याला भाजपा खुर्दचे जुने जाणते कार्यकर्ते मात्र नेहमीप्रमाणे गैरहजर होते.